विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांचा धैर्यशील मोहिते-पाटील यांना पाठिंबा. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये सक्रिय असणारे अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्यावर घडलेल्या घडामोडीनंतर थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण देऊन भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. यावेळी त्यांनी नाव न घेता भगीरथ भालके यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले होते. अभिजित पाटील यांच्या पाठिंब्यानंतर भाजपाच्या उमेदवाराला मोठे पाठबळ मिळाल्याची चर्चा होत असताना सर्वच नेते महायुतीकडे गेल्याने पंढरपूर तालुक्यातील 42 गावात एकाकी पडलेल्या मोहिते पाटील यांच्या पाठीशी विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे धावून आल्याने माढ्यात रंगत वाढली आहे. भगीरथ भालके यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर पाठिंब्याच्या पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होऊ लागल्या आहेत.